नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार सोळा जुलै दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे पाहूयात बाजारभाव. सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे मुंबई. हळदीला आवक आलेली आहे एक एकशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला एकोणीस हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बावीस हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंचवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. हळदीला आवक आलेली आहे सातशे तेहतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला वसमतला दहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार पाचशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आलेली आहे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार तीनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार रुपये. पुढील बाजार समिती लोहा. आवक आलेली आहे राजापुरी हळदीला दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार तीनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार रुपये. पुढील बाजार समिती पूर्णा. आवक आलेली आहे राजापुरी हळदीला सत्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. हळदीला आवक आलेली आहे एक हजार सहाशे एक्केचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार आठशे पंचवीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार सहाशे वीस रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. हळदीला आवक आलेली आहे एक हजार सहाशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार पाचशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार सहाशे रुपये.